ब्राह्मण समाजास शस्त्र परवाना द्या, अत्याचार प्रतिबंधक कायद्यात समावेश करा, समाजातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. कुणाच्याही अद्यात मध्यात नसणाऱ्या ब्राह्मण समाजाला अलीकडील काळात विनाकारण धमकावणी दिली जाते, तसेच या समाजाबाबत असंसदीय भाषा वापरली जाते. त्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे ब्राह्मण समाजातील व्यक्तीस शस्त्र बाळगण्याचा परवाना देण्यात यावा, तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी ब्राह्मण समाजातर्फे सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून सदरचं निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून देण्याचं आश्वासन दिलंय. राज्यात सध्या समाजात दुहीचं विष पेरून असंतोष पसरवण्यासाठी काही व्यक्ती आणि संघटनांकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत, परंतु ब्राह्मण समाज हा मुख्यतः बुद्धिजीवी आणि शांतताप्रिय समाज आहे. तमाम जनतेच्या हितासाठी ब्राह्मण समाजातील अनेक व्यक्तींची तन मन धनाने आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता उत्तम सेवा केली आणि करता येते. तसेच या समाजातील कोणीही व्यक्तीने कोणत्याही समाजास कसल्याही प्रकारे नुकसान पोहोचवलेलं नाही. ब्राह्मण समाज कोणत्याही शासकीय सेवा सुविधा उपलब्ध नसतानाही स्वतःच्या बुद्धीच्या जीवावर प्रगती करत आला. अशी वस्तुस्थिती असताना इतर समाजातील काही व्यक्ती, संघटना अल्पसंख्याक असणाऱ्या ब्राह्मण समाजाबद्दल विनाकारण बदनामीकारक वक्तव्य करून तमाम ब्राह्मण समाजास धमकावणी देतात. परवाच घडलेल्या जाहीर भाषणाच्या एका कार्यक्रमात बारामती तालुक्यातील सरपंच किचल नवले यांनी तीन मिनिटात अख्ख्या महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपवू अशी धमकीची भाषा वापरली. हा धमकीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती योगेश सावंत यांनी प्रसारित केला. अशा प्रकारच्या विविध समाजकंटक व्यक्ती आणि संघटनांकडून ब्राह्मण समाजास विनाकारण लक्ष्य केलं जात असून त्यामुळे ब्राह्मण समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ब्राह्मण समाजाने सन्मार्गाने कमवलेली स्थावर आणि जंगम मालमत्ता देखील यामुळे नष्ट होईल की काय अशी भीती समाजात निर्माण झाली. अशा वारंवार घडणाऱ्या धमकावणीच्या भाषेमुळे कोणत्याही सरकारने त्या समाजकंटका व्यक्तीस अथवा संघटनांविरुद्ध कसलीही कायदेशीर कारवाई करून अशा स्वरूपाच्या समाजघातक प्रवृत्तींना जरब बसवण्याचा प्रयत्न केलेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे निवेदन आम्ही आपणास देतोय. या निवेदनाद्वारे ब्राह्मण समाजातील व्यक्तींना स्वसंरक्षणार्थ व त्यांच्या मालमत्तेच्या संरक्षणार्थ शस्त्र बाळगण्याच्या परवानगीसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तींना विशेष बाब म्हणून तातडीने परवाने देण्यात यावेत. ब्राह्मण समाजाविरुद्ध विनाकारण जातीवाचक उद्गार काढून शिवीगाळ व धमकीची भाषा वापरणाऱ्या व्यक्ती अथवा संघटनांच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्याची व्यवस्था करण्यात यावी व त्या दृष्टीने शासकीय स्तरावरून योग्य ते आदेश तातडीने देण्यात यावेत. ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात यावी. विविध हिंदू धार्मिक स्थळांमध्ये पूजा विधी आणि मंत्रविधी करणाऱ्या तमाम पुरोहित वर्गास शासनामार्फत मासिक मानधन देण्यात यावं. ब्राह्मण समाजातील गरीब विद्यार्थ्यांकरता शैक्षणिक आणि आर्थिक मदत करण्यात यावी या मागणी आम्ही करतोय. हे निवेदन सादर करताना पंचांगकर्ते मोहनशास्त्री दाते, जयंत फडके गुरुजी, रामचंद्र तळवळकर, दत्तात्रय आराध्य, अमृता गोसावी, अमर कुलकर्णी, सुहास देशपांडे, मीनाताई चाटी, संपदा जोशी, भारती देशक, गोविंद गवई, प्रमोद गोसावी, घनश्याम दायमा, किरण करमरकर, दत्तराज कुलकर्णी, वामन कुलकर्णी, मुकुंद मुळेगावकर, विक्रम डोनसळे, डी डी कुलकर्णी यांच्यासह ब्राह्मण समाजातील अनेक व्यक्ती उपस्थित होत्या.
आपण आता बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये अ, वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग अ, यांना ब्रा ब्राह्मणांना संपव, अगदी आपल्या अ, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अ, विरोध करत असताना अ, जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत.
एक पाच एक लोक या म्हणून आपण पाच लोक गेलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांनाही सगळी माहिती दिली, त्यांना पत्रकही दिलं. आपण तीन प्रतीवर सह्या घेतलेल्या आहेत. एक प्रत आपण मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत, दुसरी प्रत प्रेससाठी ठेवलेली आहे आणि आपल्या रेकॉर्डसाठी ठेवली.
तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला वेठीला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा अपमानास्पद वागणूक अशी कोणी देऊ नये असे निवेदन आम्ही आत्ता या ठिकाणी देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत.
त्यामुळे ह्याच्या पुढं काय करायचं? निवेदन देऊन संपला का विषय? असं नाही आहे. तर आपल्याला या सगळ्या विषयासाठी निर्णय धरायचा एक कार्यक्रम करायचा.
तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि या ब्राह्मण समाजाविषयी जे काही आत्ता अ, ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
ती तारीख सोयीची, तुम्ही दहा बारा तारीख कोणती करता येईल आणि कुठे करता येईल हे दोन तीन दिवसात आम्ही शोध घेतो, कारण आपल्याला म्हणेल त्या ठिकाणी. ब्राह्मण समाजावर गेली वर्षभरामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी सतत टीकेची झोड उठवलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही निवेदन देतो, पण निवेदन त्याचा काही उपयोग होतो अशातला भाग नाही. विषय असा आहे की ब्राह्मण समाज कुणाच्या आद्यात मध्यात नाही, कुठल्या आरक्षणाच्या विरोधात नाही, आरक्षण मागणारा नाही, आरक्षण द्या म्हणणारा नाही, नका देऊ म्हणणारा नाही, काहीच नाही. तरीसुद्धा अशा पद्धतीनं तीन मिनिटांमध्ये ब्राह्मण समाज संपवतो अशा पद्धतीने जर घोषणा महाराष्ट्रात सर्व व्हायरल होत असेल व्हॉट्सअपच्याद्वारे, तर ती ब्राह्मण समाजाला अतिशय भीतीदायक वातावरण तयार करणारी आहे. म्हणून आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये प्रमुख विषय असा आहे की जी मंडळी आमच्याकडे पिस्तूल किंवा अग्नी काय म्हणतात अग्निशस्त्र ह्याची परवानगी मागेल त्यांना द्यावे.
शस्त्र.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.